महोदय, हा एक फार महत्त्वाचा विषय आहे, कारण हे अनेक शहरांमध्ये होत आहे. मुंबईमध्ये देखील माझ्या मतदारसंघामध्ये साने गुरुजी मार्ग येथील एक मेघवाल समाजाचं मंदिर आहे, जवळपास सव्वाशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि आता लगेच त्यांनी इलिगल ठरवून तिकडे एक प्रायव्हेट बिल्डर येतोय, त्याला त्यांनी महापालिकेला हाती पकडलेलं आहे आणि ते एक तर स्थलांतरित तिकडच्या समाजाला न विचारता किंवा तोडण्याचा तिथे आता प्रयत्न सुरू आहे. आम्ही जाऊन विरोध केला. मध्यंतरीच्या काळात माहीममध्ये हनुमानाचं मंदिर होतं, ते देखील रेल्वेने सांगितलं अनधिकृत आहे. मला वाटतं कुठे ना कुठेतरी शासनाने एक धोरण ठरवलं पाहिजे की अनधिकृत ठीक आहे, मान्य, तुम्ही आत्ता काहीतरी मध्ये रस्त्यात बांधता बांधतात, धार्मिक स्थळ अडचणीचं आहे, काढता, ठीक आहे, मान्य, पण किती वर्षापूर्वीचं काय म्हणजे त्याला एक प्रथा परंपरा ज्याला लाभलेली आहे किंवा ज्याला आपण बोलतो शंभर सव्वाशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, ते तोडणार नाही ह्याचं आश्वासन.